नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवात होते जानकी आणि शास्त्रीबुवांपासून, जिथे शास्त्रीबुवा म्हणा म्हणतात की जानकी, तुझ्या भूतकाळात तू कुठेतरी एक चूक केली आहे, अशी एक घटना तुझ्यासोबत घडली आहे, कुठल्या माणसाला तू दुखायला असशील, कोणातरी काय दुखायला असशील आणि त्याची शिक्षा म्हणून तू आज आज जे काय भोगतेस ना त्याचंच फळ आहे. मात्र ती म्हणते, गुरुजी जर मी शिक्षा केली असेल, म्हणजे काही चूक केली असेल तर त्याची फळं किंवा जे काय असेल ते मला भेटलं पाहिजे ना, माझ्या पूर्ण घराला का भेटतंय सगळं असं. मात्र गुरुजी म्हणतात आता ते कर्म आहे, तुझा आणि त्यांचा संबंध आहे म्हणून ते सगळे भोगतात तुझ्यासोबत. पण मग ते तिला म्हणतात तू आठव की तू तुझ्या भूतकाळात काय केलं होतं, कुठली चूक केली होती, कुठल्या माणसाला दुखावलं होतं. मात्र जानकी ना डोळे बंद करून थोडं शांतपणे आठवण्याचा प्रयत्न करते, पण तिला काही आठवत नाही. मग आईसुद्धा म्हणते, गुरुजी तुम्ही काय बोलतायत ना मलाही कळत नाही आहे. मग गुरुजी मात्र तिला समजून सांगतात की तुझ्या तुझे नकळत कोणातरी दुखवलेलं दिसतंय म्हणून तुझ्या अंतर्मनात ती घटना दडलेली आहे आणि त्या अंतर्मनातनं ती घटना बाहेर काढावं लागेल आणि त्याकरता आता मलाच ही लगाम म्हणजे आता हेच मला काम करावं लागेल ते. मग पुढे सीन शिफ्ट होतो, आपल्याला दिसतं की ऐश्वर्या मास्कमॅनला भेटायला गेली असते, कारण तिनेच त्याला भेटायला बोलवलं असतं आणि ती त्याला दिवाळीचं गिफ्ट म्हणून देते. मात्र मास्क म्हणतो, हे काय फालतूगिरी, तू फक्त मला हे गिफ्ट द्यायला बोलवलंस का? तुझे जे काय मनात असेल ना पटकन बोलवून टाक आणि मला मला जायचंय, मला काम येत. मग ती डायरेक्टच बोलते, तुझा आणि त्या मायाचा काय संबंध आहे? मायाचा काय संबंध किंवा मायाचं नाव ऐकल्यानंतर मात्र मास्क म्हणतो, हे काय बोलते, कोण माया? ती म्हणते ती तुझी तुझ्या तावडीत होती ना ती माया, त्याबद्दल बोलते मी. मग तो म्हणतो, तूच म्हणतेस ना ती माझ्या तावडीत होती, मग तिचा माझा काय संबंध असणार? मात्र मग ती तिला अशी त्याला अशी घटना सांगते. ती सांगते की जेव्हा रणधीरच्या घरात तू सोनं चोरून म्हणजे दागिने चोरून पळत होता त्यावेळेस माया रस्त्यात पडली, त्यावेळेस तू तिला हात दिला आणि उठवलं, हे मी बघितलंय. मग मात्र मास्क मास्कमॅन दोन मिनिटं शांत होतो आणि मग तो धमकी देतो ऐश्वर्याला की तू ना इथून पुढे हद्दीत राहायचं, माझ्यामध्ये यायचं नाही आणि मी जे काय करतोय ना ते विचारायचं नाही, मी तुला फक्त मदत का करतोय तर रणदिवेला रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करण्यासाठी, तेवढ्यात काय आपला संबंध, जास्त विचारायचं नाही आणि माझ्यासमोर यायचं नाही, नाही तर तुला माघात पडेल, असं म्हणत तो ऐश्वर्याने दिलेलं गिफ्ट फेकतो आणि निघून जातो. मात्र ऐश्वर्या म्हणतो, ऐश्वर्या म्हणत म्हणते की मी तुझा आणि त्या मायाचा काय संबंध आहे नक्की शोधून काढेल. आणि मग ती घरी येते, ती सयाजीराव असतो, सयाजीराव ते सगळं सांगते. मग सयाजीराव तिला सांगतो की बाई तू ना त्याला सावध केलाय, असे प्रश्न विचारायची तुला गरजच नव्हती ना, कारण तो किती चॅप्टर माणूस आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
पण ती म्हणते बाबा म्हणजे डॅडा माझ्याकडनं पैसे काढायचे म्हणून मला त्याची गरज आहे, नाही तर मला त्याची काहीच गरज नाही आहे. त्याचं एवढं सहन करते ना फक्त पैशासाठी. पण तेवढ्यात ना मित्रांनो होतं काय, मास्कमॅन आणि माया बोलत असतात आणि तो मुलगा जो ऐश्वर्या पाठवला असतो मायाच्या पाठीमागे, तो त्या दोघांचे मास्कमॅनचे मायाचे फोटो काढून पाठवतो ऐश्वर्याला. मग ऐश्वर्या लागलीच, आता तिच्या हातात पुरावा आला म्हटल्यानंतर ती लगेच डॅडाला म्हणते की डॅडा हे बघा फोटो, मास्कमॅन आपला काही सांगणार नाही, पण ही माया तर आहे ना, मी हिच्याकडे बघून घेते सगळं. मग ती मायाला फोन लावते आणि माया असं दाखवते जसं काही मला काहीच माहीत नाही कोण मास्कमॅन काय वगैरे वगैरे. मात्र ऐश्वर्या येते, ऐश्वर्या म्हणते की मी अख्ख्या रणदिवेला कुटुंबाला पुरून उरले आणि तुम्हाला वेड्यात काढते काय, मी तुला एक फोटो पाठवते बघ. आणि ती फोटो पाठवते दोघांचा भेटीचा. आणि तो फोटो बघितल्यानंतर मात्र मायाच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात, ते एकदम रागीट चेहरा होता तिचा. मग तिथे ऐश्वर्या तिला म्हणते आता तुला हा फोटो जर मी जानकीला पाठवू नाही असं वाटत असेल ना तर मला दुपारी भेटायला ये. मग आता मायाकडे कुठलाच पर्याय राहत नाही, ती तिला भेटायला जाते. तोपर्यंत इकडे काय होतं, ऋषिकेश सौमित्र आपण बघितलंय की त्यांना बिझनेससाठी पैसा पाहिजे, भांडवल पाहिजे आणि कोणीही त्यांना कर्ज द्यायला तयार नसतं. पण त्यात एक माणूस त्यांना कर्ज द्यायला तयार होतो, पण त्याची एक अट त्याची एक अट अशी असते की मला दर महिन्याला पंचवीस लाख म्हणून व्याज पाहिजे किंवा जे काय असेल ते मुद्दल वगैरे व्याज पाहिजे. ऋषिकेश म्हणतो सौमित्राला की एवढं शक्यच नाही, आपला बिझनेस सुरूच झाला नाही आणि कोणत्या बिझनेसमध्ये लगेच तुम्हाला पंचवीस लाख मिळतील महिन्याला. मात्र अवंतिका समजून सांगते दादा पण आपल्याकडे कुठला पर्याय पण नाही ना, आपल्याला कोणीच लोन देत नाही आहे, कोणी पैसे देत नाही आहे. मग मात्र सेकंड ओपिनियन घेण्यासाठी ऋषिकेश जानकीला फोन लावतो, पण ती बिचारी शास्त्री बुवा पुढे बसली असते, ती काही फोन रिसीव्ह करत नाही. इकडे मात्र माया ज्या ऐश्वर्याला भेटायला आली असते आणि तिथे मात्र ऐश्वर्या तिला खोदून खोदून विचारायचा प्रयत्न करते की तुझा आणि मास्कमॅनचा संबंध काय. तरीसुद्धा माया अजूनही नकार देते की माझा आणि मास्कमॅनचा काही संबंध नाही आहे. ऐश्वर्या म्हणते अगं तुला फोटो पाठवले मी तुझा, पण ठीक आहे तुला अजून एक घटना सांगते. असं म्हणत ती पुन्हा तीच घटना सांगते की रणदेवीच्या घरातनं मास्कमॅनने प पैसे चोरले, ते दागिने चोरले, तू त्याचा पाठलाग करत होती पण पळता पळता तू पडली, त्यावेळेस मास्कमॅनने तुला हात देऊन उठवलं, आठवलं काही आता? मग असं म्हटल्यानंतर मात्र आता मायाकडे कुठलाही पर्याय राहत नाही. आता ती मायाला म्हणजे माया ऐश्वर्याला काय सांगते मास्कमॅनबद्दल हे उ जाणण्याची उत्सुकता तुमच्यात की मला पण आहे, पण त्याची त्याकरता आपल्याला उद्याचा भाग बघावा लागेल. आणि उद्याचा भाग ऐकण्यासाठी बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटतं माया आणि मास्कमॅनचा काय संबंध असेल? मला वाटतं कदाचित माया त्या मास्कमॅनची बहीण असेल, जिचं त्या मास्कमॅनचं म्हणजे लग्न कदाचित जान्हवी जानकीसोबत किंवा कोणासोबत तरी होणार असेल, जे जानकीने मोडलं आहे असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि लाईक पण करा. भेटूया पुढच्या भागात.